विशेषतः सांगायचं म्हणजे Sangola सहकारी साखर कारखाना हा कैलासवासी भांबुरेने आमच्या तालुक्यामध्ये ते दोन वेळेला उमेदवार होते. माझ्या वडिलांच्या नंतर या निवडणुका झाल्या, त्यामध्ये पांडुरंग आबा भांबोरे हे माझ्या हायस्कूलवर शिक्षक होते जवळच्या. आमचा बाळासाहेब देसाईंचा पण अतिशय घरोब्याचे आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. बाळासाहेब देसाई मंत्री असताना सुद्धा माझ्या घरी राहायला यायचे. म्हणजे आमच्या त्या गरीब परिस्थितीमध्ये सुद्धा त्या काळात बाळासाहेब देसाईंचा फार मोठा दरारा होता. तरीसुद्धा ते माझ्या भाऊ शिवाजीराव कैलासवासी शिवाजीराव पाटील यांच्या प्रेमापोटी माझ्या वडिलांची त्यांचे अतिशय जिव्हाळ्याचे संबंध होते. आमचे नातेसंबंध पण अतिशय जिव्हाळ्याचे होते. तर ते आल्यानंतर ते भांबुऱ्यांना मुंबईला घेऊन गेले आणि त्याच्यानंतर तेही विधानसभेच्या त्या भांबुऱ्यांनी दोन वेळा निवडणुका लढवल्या आणि त्यांचा पराभव झाला दुर्दैवानं. पण त्यांनी ठरवलं होतं की तालुक्याच्या विकासासाठी आपण काहीतरी करूया, म्हणून त्यांनी साखर कारखाना या तालुक्याला काढला. पण दुर्दैवानं ते आकस्मिकपणानं गेले. ही संपूर्ण जबाबदारी Sangola सहकारी साखर कारखान्याची माझ्यावर पडली आणि मी ती उभारणी त्या ठिकाणी कैलासवासी गणपतराव देशमुख साहेब, सुधाकर पंत परिचारक साहेब यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं ती साखर कारखान्याची उभारणी मी पूर्ण केली. आणि आपण म्हणतो ना, वावटळीत तसा दिवा लावावा, तशा पद्धतीने या दुष्काळी माळ रानावर हा साखर कारखाना उभा केला. पण फार मोठी भीती आम्हाला वाटत होती की हा कारखाना चालणार कसा, ही तर रोजगार हमीवर जगणारा हा तालुका. तरी मी आठ वर्ष हा कारखाना चांगल्या पद्धतीने चालवला. पुढं प्रचंड मोठा दुष्काळ पडत गेला, त्यामुळे थोडासा कारखाना आम्हाला बंद ठेवावा लागला. आणि त्याच्यानंतर आता हा कारखाना आम्ही विठ्ठल परिवाराचे प्रमुख अभिजित आबांना चालवायला दिला. आज अतिशय चांगल्या पद्धतीनं तो कारखाना व्यवस्थितपणानं या ठिकाणी चालू आहे.